हॅलो,
हां, हॅलो सर.
अरे द्या ना ते पेशंट सोडून द्या ना, पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला. मेल्याच्या नंतरही तुमच्या माहितीसाठी तुम्ही एवढ्या दुपारी चार वा तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय.
बरं सर.
काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट? मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता? हा, चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं.
सॉरी सर, लगेच सर.
कोणता मे म्हणती कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं?
नाही सर.
हा, एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणता तो? आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की व्हेंटिलेटरवर आहे फलान आहे. चुकीचं नाही आहे तुमचं, वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं? हॅलो,
हां सर.
सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले, चौदा व्हेंटिलेटरवर पेशंट आहे म्हणता. आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल, किती डॉक्टर आहेत तुमच्याकडं आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर?
नाही सर, म्हणजे पेशंटला कल्पना दिलेली होती, तुम्हाला शिफ्ट व्हायचं तर होऊ शकता म्हणून.
अरे पेशंटला कल्पना देईल ती. आपल्याकडे काय सर, तुम्ही कोण सर्जन आहेत, एम डी आहेत, न्यूरो सर्जन आहेत? जर
सर, त्यांनी रिसेप्शनला रिसेप्शनला फोन दिला जे ट्रीटमेंट.
अहो अहो दादा इकडं ऐका ना, मला एवढंच सांगा तुम्ही, तुमच्याकडे न्यूरो सर्जन कोण आहे?
न्यूरोसर्जन नाही सर, ते कार्डिओलॉजिस्ट आहेत, doctor Govind Rasal sir, D M cardiology.
काय काय लावला धंदा? आणि इतकं पेशंट खोटं चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो? हा, कमीत कमी लाज वाटायला पाहिजेत राजू हो, असं नसतंय. आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायली तुम्हाला, तर तो मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला, ते तरी तुम्ही ते मी पेशंट देत नाही. तुम्ही काय माणसं आहेत का, खाटकं आहेत का तुम्ही? पेशंट देऊन टाका ते ताबडतोब त्यांना,
चालेल सर, ओके.
देऊन टाका पेशंट ते.